सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
स्वराज्य जननी जिजाऊंना आणि शहरकर्ते डॉक्टर रा. भ. चौधरींना स्थान नसेल तर कोणाला? नामकरण बाबत संभाजी ब्रिगेडने आयुक्तांना निवेदन देत हरकत नोंदविले. Dhule शहरातील देवपुरातील नवरंग पाणी टाकीजवळ जय हिंद सिटी मॉल आणि नव्याने प्रस्तावित भाजी मंडईच्या नामकरणाबाबत Dhule महानगरपालिकेने हरकती मागवल्यानंतर बुधवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी संभाजी ब्रिगेड Dhule जिल्हा व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती Dhule जिल्हातर्फे अधिकृत हरकती नोंदवण्यात आल्या. Dhule महानगरपालिका आयुक्त नितीन कापडणीस यांना दिलेल्या निवेदनात दोन्ही नामकरण प्रस्तावांवर स्पष्ट आक्षेप नोंदवून पर्यायी नावे देण्याची मागणी करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेड व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने जय हिंद सिटी मॉलचे नामकरण राजमाता जिजाऊ सिटी मॉल करण्याची मागणी केली आहे. राष्ट्रमाता जिजाऊंचे राज्य कारभारातील दूरदृष्टी, त्यांचे मातृत्व आणि हिंदवी स्वराज्य निर्मितीतील योगदान लक्षात घेता या संकुलाला त्यांचे नाव देणे योग्य ठरेल असे नमूद करण्यात आले. तसेच प्रस्तावित भाजी मंडईला दादासाहेब रावल भाजी मंडई हे नाव देण्याच्या महापालिकेच्या विचार अयोग्य असून त्याऐवजी Dhule महानगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष डॉक्टर रा. भ. चौधरी भाजी मंडई असे नाव द्यावे अशी मागणी ही हरकत नोंद करण्यात आली आहे. डॉक्टर चौधरी यांनी Dhule शहराचा विकास, नगर रचना आणि सार्वजनिक आरोग्य क्षेत्रात दिलेले योगदान, त्यांचा निस्पृह व निस्वार्थ सेवाभाव यांचा उल्लेख करत डॉक्टर रा. भ. चौधरी भाजी मंडई हे नामकरण करण्याची गरज असल्याचे निवेदनात म्हटलंय. या हरकती नोंदविताना हेमंत भडक, महेश पाटील, अमर फरताडे, RY Mandale, Nana Shirsat, Nandu Ahirrao, Dinkar Jadhav, Manoj Ruikar, doctor Nagesh Patil, Nitin Jadhav, Kailas Desale, Bhushan Bagul, Ashok Jadhav, Uday Pawar, Shyam Borse, Jitendra Patil, Vikas Jivrak यांसह धनंजय गाळणकर आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण महापालिकेत आम्ही Dhule जिल्हा संभाजी ब्रिगेडतर्फे निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदन या संदर्भात होतं की बुवा जो सिटी मॉल सेंटर बांधताय देवपूरमध्ये आपल्या नवरंग पाण्याची टाकीच्या इथे, तर त्या सिटी मॉलला जय हिंद नाव देण्याऐवजी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचं नाव देण्यात यावं. आणि तसंच दुसरं एक असं होतं की सब्जी मंडी जी आहे त्या सब्जी मंडीला ते दादासाहेब रावल यांचं नाव देण्यात येतं आहे, तर त्याबद्दल काही हरकत नाही. पण आत्ताच आपण गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजला देखील दादासाहेब रावलांचं नाव दिलेलं आहे, तर प्रिमायसेस जवळजवळ असल्यामुळे एकाच ठिकाणी दोन दोन नावं थोडंसं जरा विचित्र वाटेल बुवा ते. तर त्या हिशोबाने ते सब्जी मंडीला आपले Dhule शहराचे पहिले आमदार डॉक्टर रा. भ. चौधरी आणि नगराध्यक्ष Dhule शहराचे, की ज्यांचा एक कार्यकाळ आज बी लोकांना आठवतो, असं ते कर्तृत्ववान व्यक्तिमत्व, तर डॉक्टर रा. भ. चौधरी यांचं नाव सब्जी मंडीला देण्यात यावं असं आमच्या Dhule Sambhaji brigade व काही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती याच्या वतीने देण्यासाठी आज आलो होतो. आयुक्त साहेबांनी सांगितलं आहे की त्याचा सहानुभूतीपूर्वक नक्की विचार करून करण्यात येईल, कारण दोघी जे नावं देण्यात येत आहे ते प्रेमायसेस एकच असल्यामुळे तर वेगवेगळी नावं द्यावी बुवा असं आमचं म्हणणं आम्ही आयुक्त साहेबांना मांडलं आहे. त्यांनी सांगितलं की निश्चित याच्यावर आपण विचार करून सांगू तो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.